नमस्कार मंडळी, काय करतोस? अजून कोण आलं नाही लाईव्ह. या लाईव्हला या. Welcome. नमस्कार. हाय भाऊ अभिजित केदारे. हाय भावा, कसं आहेस? अजितराव हाय. साहिल कदम आलोच. आपला दुबईवरून भाऊ. हाय भावा. Sahil Kadam Bakasur fans. Prathamesh Pandhare hi. Hi Vinay Khot hi भावा. बकासूरचा चांगला, बकासूरचा पायरा गुपित आहे. भरपूर नंदींची नावं बकासूरसोबत घेतली जात आहेत. भवानी असेल, मथुर किंग, मथुर किंगच आहे भावा. कुणाल हाय, हाय भावा. राऊत पोद्दार हाय दादा हाय. सर्जाचा पायरा, सर्जाचा पायरा देखील गुपित आहे. भाऊ मथुरचा पायरा, मथुरचा पायरा आधी शाकीरबाईंचा जो राजा आहे त्याची नवीन खरेदी झाली आहे, त्याच्यासोबत नाव घेतलं जात होतं. परंतु आता पुन्हा अपडेट आली आहे की चिक्या आणि शाकीरबाईंचा राजा पळणार आहे. त्याच्यामुळे मथुर आपला पुष्पराजसोबत दिसू शकतो. भाऊ मी कोकणात राहतो, सचिन साळुंके कोकणात राहतो भाऊ. बिंजोडचा बादशाह मथुर. हो भाऊ, बादशाहच आहे आपला मथुर. घाटावरती दाखल झाला आहे मथुरसुद्धा आणि मथुरचा छोटा भाऊसुद्धा. सर्जाचा पायरा, सर्जाचा पायरा गुपित आहे. बकासूर आणि बैजा. ओके साहिल भाऊ, बकासूरचा पायरा भावा गुपित आहे. तू येणार आहे का भाऊ? बघू, प्लॅन झाला तर येऊ भाऊ. भरपूर लांब आहे आमच्या इथून 350 किलोमीटर. बकासूर पायरा बायजासोबत चर्चा होत आहे. पृथ्वीराज कुटवळ यांचा बायजा आहे आणि बकासूर पाळणार अशी चर्चा होत आहे, परंतु खूपच गुपित आहे पायरा. मथुर आणि पुष्पराज हा चर्चा चालू आहे, परंतु अजून बॅनर पडला नाही की मथुरसोबत पुष्पराज आहे की राजा आहे, त्याच्यामुळे कन्फर्म आता सांगू शकत. पण या दोन नंदींपैकी एक नंदी खूप चान्सेस आहेत. मैब्याचा पायरा टग्या, मागे जो फेरा झालेला टग्या, टग्या आणि मायब्या मित्रांनो पळताना दिसू शकतो. लखन जर बकासूरसोबत जर बायजा नसेल तर लखन आणि बायजा आपलं दिसू शकतो, कारण तुफान स्पीड आहे आणि भरपूर वेळा गुलाल घेतल्या जोडीने. बायजा जेव्हापासून आदत होता तेव्हापासून लखन आणि बायजा ही जोडी पळते. थोडा मित्रांनो लाईव्हचा प्रॉब्लेम झालेला, त्याबद्दल सॉरी बोलतो. पुन्हा लाईव्ह आलो.
डायमंड, डायमंड आणि देवा घरचा साज पळणार आहे अशी अपडेट आली आहे. विनायक शेठ लेंगरे यांचा डायमंड आणि देवा. शिरसवडीचे रायफल, रायफलचा पायरा आत्ता जे मैदान झालं त्या मैदानात जो नंदी होता तोच नंदी मला वाटतं पळेल. नाव सांगतो, एक मिनटं थांबा. रायफल गाडीने एक नंबर केला होता, परंतु गाडी फॉल झाली, त्याच्यामुळे निकाल भेटला होता. माझ्या घरापासून 12 किलोमीटर मैदान आहे. इकडं आपला भाऊ आहे, बघताय, बकासूर फॅन. आणि हा गावचा नजारा. चिमण्या साई, हा वन साईड किंग साईच आहे भाऊ बहुतेक तो. सर्जा 1001 सिकंदर फिक्स. भावा फिक्स नाही बोलू शकत, पण चर्चा चालू आहे. गर्णिकीचा राजा पायरा सांगा. राजाचा पायरा अजून मित्रा झाला नाही. काल मुलाखत बघितली असेल राजाची. दादा बोललेत नियोजन झालं तर पळू राजाला, पण राजा पळेलच, पण पायरा अजून झाला नाही. साई चौसा आहे. ओके ओके, तर साई नसेल, रायफलसोबत दुसरा नंदी असेल मग. परंतु तो साईसुद्धा जबरदस्त स्पीड होता साईला, जो रायफल्स होता तो पळाला होता. आता जे मैदान झालं त्या मैदानात सिद्धनाथ केसरी निमसोड मैदान, त्या मैदानात A1 जोडी पाळली होती. चिमण्या पायरा सांग. चिमण्याचा पण पायरा भाऊ गुपित आहे, चिमण्याचा पण पायरा समजला नाही. पण चिमण्या आणि अधिक पैलवान यांचा जो आदत किंग मैबे आहे तो आपला चिमण्या किंवा वादळसोबत दिसू शकतो कळंबीचाच. तू कोणत्या नंदीचा फॅन आहे भाऊ? आपला बकासूर, मथुर आणि सुंदर बॉस, त्याच्यानंतर सोनारपाड्याचा मोठ्या सोन्या, हे नंदी सगळेच नंदी आवडतात, पण हे सुद्धा नंदी जास्त आवडतात. मथुर पुष्पराज आहे. ओके, हा बॅनर तर सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे भाऊ की मथुर आणि पुष्पराज पळणार, आणि 3-4 व्हिडिओमध्ये सुद्धा मी दिले आहे अपडेट, परंतु कन्फर्म नाही भाव सांगू शकत की पुष्पराजच आहे. मथुर कुठे आहे? मथुर घाटावरती दाखल झाला आहे कालच. कोणी कमेंट केले? सुजल बाबर, नरेश करंडे ब्लॉग्स. हाय बाबा नरेश. अजिंक्य थावरे, मथुरचा पायरा पुष्पराजसोबत भावा दिसू शकतो आपला मथुर. मथुर अपडेटमध्ये दिला आहे. जय हो. हा भावा दिला आहे अपडेट, तरीसुद्धा कन्फर्म सांगू नाही शकत, कारण मी शाकीरभाईंचा राजा सांगितला होता, परंतु बघितलंस पुन्हा तो पायरा चेंज म्हणजे पुष्पराजसोबत बॅनर पडला, त्याच्यामुळे आपलं काय ते नियोजन मैदानातच समजेल. आणि मथुरचा पायरा गुपित नसतो, त्याच्यामुळे पुष्पराजसोबत दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे.
मथुर किंग. मल्हार करा. मल्हार भावा पिस्टनसोबतच दिसू शकतो, घरचा साज. भाई, तुझं गाव कोणतं? भावा, मी कोकणातला आहे, रायगड, रायगडमधला आहे मी. मथुर गेला आहे का? हो, मथुर घाटावरती गेला आहे, मैदानात अजून गेला नाही. मैदानात बहुतेक उद्या संध्याकाळी किंवा रात्री दाखल होईल, नाहीतर परवा सकाळी जाईल. फोटो आहे माझ्याकडे प्रेम. ओके, जय भावा. RP ग्रुपचा आहेस का तू? भारत आणि रायवा जलवा. AK gaming, जलवा आणि रायनाच दिसेल घरचा साज. फेरा पण झाला आहे आणि गुलालात आहे ती माहिती आहे. मागच्या वेळी घाटावरती सुद्धा 2 नंबर केला होता रायनाने आणि जलवाने, परंतु भारतचा पायरा भावा नाही माहिती. रायबा, रायबासोबत छत्रपती संभाजीनगरचा नंदी आहे, परंतु आत्ता सचिन भाऊने अपडेट टाकले होते की आदत घेऊन पाळणार आहे, त्याच्यामुळे एक थोडासा डाऊट आहे. मागच्या मैदानात ज्या सुंदरसोबत एक नंबर केला रायबाने, तो सुंदर आणि किनईचा रायबा आपला कदाचित पळताना दिसू शकतो. पण भारतचा हो भाव बॅनर पाडला आहे, पण पायऱ्या नाही माहिती भावा, अंदाजे नाही सांगू शकत. बाक्या कोणाबरोबर? बाक्याचं पण बायजासोबत खूप आपले बकासूर प्रेमी आहेत आपल्या चॅनलवरती, सारखे कमेंट करत आहेत की बकासूरसोबत बायजाच आहे. तर बघूया, मैदानात समजेल. प्रेक्षक पण कधी कधी अंदाज लावतात आणि ते अंदाज खरे ठरतात. लखनसोबत भाऊ जर बकासूरसोबत बायजा नाही दिसला तर लखनसोबत दिसण्याची खूप शक्यता आहे, कारण भरपूर वेळा ही जोडी पाळाली आणि गुलालात राहिले. एक नंबर देखील केलेत लखन आणि पृथ्वीराजदा कुटवड यांचा बाईजा टॉप जोडी आहे. राहुल पोद्दार भाव कुठे आहे आणि चिक्या ही चर्चा होत आहे. या. आवाज कमी करा, कॉपरेट. बकासूरचा पायरा कोण आहे भाऊ? अंदाज सांगतो बाईजा, कन्फर्म नाही सांगू शकत, कारण पायरा खूप गुपित आहे. मामाने नियोजन केलं आहे. आप चेक कर ना bailgada update. 81 81 Sikandar 81 81 आणि राहुल भाईंचा छोटा सर्जा पळणार अशी चर्चा चालू आहे, परंतु रायफलचा भाव पायरा नाही माहिती कन्फर्म. मथुरचं सांगे पुष्पराज किंवा मथुर भाव पळतात. पुष्पराज आणि मथुर कदाचित पळताना दिसेल भावा. भाऊ, तुला कोण वाटतं एक नंबर कोण करेल? भाऊ, भरपूर गर्दी आहे मैदानात, त्याच्यामुळे कोणी एक नंबर करू शकतो. नशिबाचा खेळ आहे, त्याचा नशीब आहे आणि स्पीड चांगला असेल तीच गाडी एक नंबर करेल. राजा कोणाबरोबर आहे? राजा चर्चा बकासूरसोबत चालू आहे, त्याच्यानंतर मथुरसोबत देखील चालू आहे, त्याच्यानंतर कारोंडे एक्सप्रेस चिक्यासोबत देखील चालू आहे. त्याच्यामुळे कन्फर्म नाही सांगू शकत, कारण बाकी मैदानाचे पैरे समजतात, काय काय मालकांचे पण नंबर आहेत, काहीतरी मी विचारतो पैरे, पण ह्यावेळी सगळेच पैरे मित्रा गुपित आहेत. पिस्टनचा कोण आहे? पिस्टन आणि मल्हार कदाचित घरचा साच पलटण दिसेल आपला. शिक्याचा पायरा शाकीरभाईंच्या राजासोबत चर्चा चालू आहे भावा.
मेहरबानचा पायरा नाही माहिती. शॉटगन मेहरबान टॉपचंच नियोजन केलं असेल काना आदाने. गर्णिकीचा राजा पायराच सांग. राजाचा भाव नियोजन नाही झाला अजून. उद्यापर्यंत अपडेट येईल, व्हिडिओ बनवेल, व्हिडिओ आपली सकाळी येईल पायऱ्यांची.
त्याला घाबरतोय तिला. खेळतायत. बघ जा, बघ जा.
बघतो काय बोलतोय. मथुर एक नंबर फिक्स करणार. हो, मथुरला सुद्धा शुभेच्छा.
नाही चावत ती बघ, ते ढाकतोय, थांब बघ.
हो, मथुरचा पायरा कोण आहे?
इथं उभा राहा जरा, थांब. आता कुठं जाईल बघा.
मथुर राहील टॉप 3 मध्ये नक्कीच. मथुर टॉप स्पीड लावेल, भरपूर दिवसांनी घाटावरती जोरात पळतो.
आपल्याला खायला टाकायचा.
चिमण्यासोबत कोण आहे? चिमण्याचा भाव पायरा अधिक पैलवान यांचा आदत किंग मैब्या जो आहे तोच वादळ किंवा चिमण्यासोबत आपला दिसू शकतो. उर्मिलाताई यांचा अर्जुनचा पायरा. अर्जुनचा पायरासुद्धा गुपित आहे. सुरुवातीला अपडेट आली होती की घरचा साज पळणार, परंतु घरचा साज पळताना नाही दिसणार. दोन्ही नंदी वेगवेगळ्या पायऱ्यात आहेत. अर्जुन जो कंदूरचा राजा आहे त्याची चर्चा चालू आहे गोटच्या सर्जासोबत, परंतु अर्जुनचा पायरा अजिबात समजला नाही.
नाही चावत, जा.
सोन्या बावीस अकराचा पायरा कोण आहे?
नाही बघ.
साखरवाडीचा बावऱ्या. भाऊ उद्या व्हिडिओ टाकतो तर साखरवाडीच्या बावऱ्याचा पायरा 100% टाकेन, अंदाजेच टाकेन कारण कन्फर्म नाही माहिती.
हम्म.
सरजा 855 नाही माहिती भावा.
तू जा. काय नाही करीत, जा.
कॉकटेलचा पायरा कोण आहे? कॉकटेलचा पायरा कोण आहे?
हा, जा. याय जा.
मथुरसोबत कोण आहे?
नाही का उडाली?
बकासूरसोबत कोण आहे? मथुरसोबत भावा पुष्पराजची चर्चा चालू आहे.
नाही ना. हा, जा. आता गेलास ना? जा.
दादा बकासूरचा पायरा कोण? भारतचा पायरा विचार त्याचं सांग ना भाऊ.
हे चावते तुला.
भाऊ भारतचा पायरा नाही माहिती. गोटचा सर्जाचा पायरा कंदूरच्या राजा.